थांब. आजच्या वैज्ञानिक युगामध्ये एकीकडं माणूस हा चंद्रावर जातोय. चंद्रावर निघालेला असताना आपण पुनश्च एकदा पोत्याचे कपडे करून त्या वनवासाप्रमाणे आपण वनवास भोगत त्या पैठणला आपण आलात, तर यामागे आपली काय श्रद्धा आहे?
आता जे चंद्रावर जे गेले तज्ज्ञ लोक, जेवढे तज्ज्ञ लोक आहेत, ज्यांचं डोकं हेड समजा सम्राट, तेच जे ते चंद्रावर जाऊ शकले. आता ही आम्ही जे आलेली कंपनी आहे भरग्याचे कपडे घालून, हे अज्ञानामधला आनंद येते आहे. आजच्या जनरलमधून जर विचार जर केला तर अज्ञानामधला आनंद आहे. आता तुमचं म्हणणं काय आहे, जे तज्ज्ञ झालेले चंद्रावर गेले ते सगळ्याला सक्सेस नसतंय.
म्हणजे तुम्हाला एकच म्हणायचं की आत्मिक आनंद प्राप्त व्हावा यासाठी आपण ही परंपरा पाळत आहोत.
वनवास केला.
आपले सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि पैठण ही शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांची भूमी असून आपण या पैठण नगरीमध्ये आलात, आपले खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आपले खूप खूप पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
थांबतो.
आपलं नाव काय?
रमेश रघुनाथ सोनवणे.
हा सोनवणे बाबा, आपण कुठून आलात?
हा. परळीजवळ गाडे पिंपळगाव ही आमची नगरी.
बर.
हां.
आणि इथून आपण पायी चालत रामनामाचा घोष करत आज पैठणला आलात.
होय. सहाव्या दिवशी पैठणला आलो.
सहाव्या दिवशी आज पैठणला आले.
हो.
तर आपले हा जो वनवास, 6 दिवसाचा हा वनवास, आपण पायी चालत पैठणला आले, म्हणजे परळी वैजनाथ ते पैठण हा खूप मोठा प्रवास आहे.
हां. हां. हो. हां. हो.
आणि आपण अनवाणी पायी ही परंपरा कायम ठेवत पैठणला आले, तर ही परंपरा नेमकी काय आहे?
हो. हो. ही कृतायुगात झाल्याच्या नंतर त्रेतायुग प्रगट झाला चार युगापैकी. त्या त्रेतायुगामध्ये अयोध्यापती राजा दशरथ, अयोध्यापती दशरथ राजाच्या तीन पत्न्या कौशल्या माता, सुमित्रा माता, कैकई माता. कौशल्याचे रामचंद्र, सुमित्रेचे लक्ष्मण, सीतेसह प्रभू रामचंद्र उत्तर प्रदेशमधले अयोध्या, अयोध्यातून त्या डायरेक्ट येथे या महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, मध्य प्रदेश झाल्याच्या नंतर महाराष्ट्र, महाराष्ट्र झाल्याच्या नंतर सर्व प्रकाराचा विभाग ओलांडून पंचवटीवर आले. पंचवटीवर आल्याच्या नंतर ला येथे लंकेचा राजा रावण, या राजा रावणानं सीतेचं हरण केलं. सीतेचं हरण केल्यामुळं भगवान प्रभू रामचंद्राला भारत देश सोडून समुद्र उल्लंघन करून सेतू बांधून लंकेमध्ये जावं लागलं. लंकेमध्ये जाऊन आक्रमण करून राक्षसांनी राजा रावण, कुंभकर्ण, इंद्रजित या सगळ्या राक्षसांचा नयनाट केला. असा हा प्रभू रामचंद्राचा वनवास संपन्न झाला 14 वर्षे 14 दिवसापर्यंत. नंतर प्रभू रामचंद्राचं पुष्पक विमानामध्ये बसून अयोध्येला परत आगमन झालं. परमेश्वराचं राज्य स्थापन झालं प्रभू रामचंद्राचं. नंतर राम राज्याची गुढी या भारत देशामध्ये जाहीर झाली. रामानं अधर्माचा नयनाट केला, धर्माचा स्थापन केला. असा हा प्रभू रामचंद्राचा वनवास परंपरा आल्याला ती ओगमान आम्ही परळी ते पैठणपर्यंत आतापर्यंत चालवीत आलेलो आहे.
महाराष्ट्र ही संतांची भूमिका आहे.
हां.
संतांची भूमी असताना सुद्धा आता अयोध्येमध्ये राम मंदिर जे झालेलं आहे, तर याच्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया देणार आहे?
हां. याच्याबद्दल खूप आनंद आहे. याच्याबद्दल या पंतप्रधान मुख्यमंत्री यांना खूप आतोनात कष्ट घेऊन सगळ्याच्या दुष्ट वासनाला ब्रेक लावून मोदीनं जे अयोध्यामध्ये हमेशा करता मृत्युमुखी पडू लागली जनता आणि बाबरी मस्जिद व राम मंदिर यांचा जो प्रश्न होता तो आत्तापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून अकबराच्या काळापासून त्या ठिकाणी अनेक व्यक्ती बळी पडत होते. या या आत्ताच्या असणाऱ्या संत येथे सत्तेवरल्या पंतप्रधान मुख्यमंत्री पंतप्रधान मंत्र्यानं या येथे प्रश्न योगीना आणि पंतप्रधान मुख्यमंत्री मोदी यांच्या हस्ते सुटला. या
रामाला जो रामचंद्राला जो वनवास मिळाला मातोश्रीच्या आदेशानुसार, त्यानंतर रामानं जो वनवास भोगला तशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये वनवास परंपरेची परंपरा सुरू झाली. ती ही परंपरा महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात जाऊन पोहोचली आणि आपण सुद्धा या वनवासामध्ये जावं अशी एक परंपरा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे.
हो.
याबद्दल आपण काय म्हणणार?
याबद्दल जशी प्रभू रामचंद्रानं वगमान पूर्वी चालविला, तसंच या संताच्या भूमीवर जन्म घेणाऱ्या परंपरा पुढे चालावा. मागून प्रभू रामचंद्रानं चालविली, या आता भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळामध्ये हे येथे वगमान वनवासाचा चालू राहावा ही आमची अपेक्षा आहे.
आता अयोध्येमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारामुळं अयोध्येचं जे राम मंदिर आहे ते राम मंदिर स्थापित झालेलं आहे.
ते सिद्ध झालं.
तर आता तुम्ही पुन्हा का वनवासात जात आहात?
वनवासामध्ये हे पुढची परंपरा पुढच्या पिढीला चालावा, पुढच्या पिढीला सद्धर्म कळावा, पुढच्या पिढीला येथे हमेशा करता रामनामाची गुढी परंपरा चालावा या प्रीत्यर्थ.
बरं, आपण जो प्रवास करता की वनवासामध्ये, तर त्या प्रवासामध्ये कुठले कुठले पथ्य असतात तुम्हाला?
आमचा पहिला मुक्काम पारगाव येथे झाला, पत्ते पारगाव झाला. दुसरा मुक्काम पत्ते फळहार चालतो.
बरं, आपण दिवसामध्ये कितीदा जेवण करता?
दिवसामध्ये फक्त 2 वेळेस फराळ आहे.
फक्त फराळ करता?
हा, चहा 25-30 भाऱ्या पेला.
बरं बरं. तर मला यामध्ये जे वनवासामध्ये जे पथ्य पाळायला पाहिजे ते आपण पाळत पाळत इथपर्यंत आलो.
हां हा, इथपर्यंत
नामस्मरण करत आपण आलो आहोत.
अखंड नामस्मरण चाललेलं.
तर अखंड आपला हा नामस्मरण हा रात्रभर दिवसभर असतो आणि याचं फल स्वरूप आपण याच्यामध्ये काय बद्दल काही नवस वगैरे केलेला असतो का?
हो, नवस नाही काय नाही, एक आयुष्यामध्ये काहीतरी घडावा संकल्पित, नवसाचा काही संबंध नाही, नवसावर श्रद्धा कोणाचीच नाही.
बरं, आपण या निमित्तानं नवीन जी पिढी आहे तर या पिढीमध्ये जसं मोबाईलचं एक व्यसन चालू आहे, या व्यसनामुळं एक नामस्मरण करण्याची जी काही परंपरा आहे ती कुठं ना कुठं ती थोडीशी कमी पडायला लागली.
हा हा हा
तर या संदर्भात आपण काय संदेश द्याल शेवटचं?
या संदर्भामध्ये सगळ्याला आकर्षक आवडायले परमार्थ अथवा परंपरा आलेले जे साधू संतांचं जे नियम आहेत, धर्म आहेत, ते सगळ्याला नको वाटायलेत.
त्याच्यामध्ये भोंदू लोकांना येऊन परमार्थामध्ये जे सामर्थ्य होतं ते भोंदू लोकांना सामर्थ्य ठेवलं नाही. त्याच्यामुळं सर्वांना परमार्थ नको आहे म्हणून सगळे टीव्हीच्या मोबाईलच्या बळी पडलेले आहेत.
बरं, शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी जे काही भावार्थ रामायण लिहिलं तर त्याच्या संदर्भात आपण काय म्हणाल?
शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना वाल्मिक ऋषीनं 100 कोटी रामायण संस्कृत भाषेमधून लिहून ठेवलं होतं. त्याचा अभ्यास या कलियुगामधल्या भाविक भक्तांना, संतांना, वारकऱ्यांना, वैष्णवांना ते सहसा शक्य नव्हता. संत एकनाथ महाराजानं मराठी भाषेतून सुटसुटीत अज्ञानी असो, सज्ञानी असो, जनरलवाला असो, मॅनेजर असो, झाडूमारे असो, सगळ्यांना रामायणाचा भावार्थ समजन असा सुटसुटीत भाषेमध्ये रामायण असा हा ग्रंथ 292 अध्यायाचा ग्रंथ लिहिलेला येथे आहे. 36,600 ओव्या रामायणाचा उल्लेख केलेला येथे आहे.